रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या सूचनेनुसार शिवाजीनगर पुणे विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्ते संजय लक्ष्मणराव खडसे यांची नुकतीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पुणे शहर सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचे पत्र पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, शैलेंद्र चव्हाण, महिपाल वाघमारे, श्याम सदाफुले, बसवराज गायकवाड, वसंत बनसोडे, शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष अविनाश कदम यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी श्री परशुराम वाडेकर, बाळासाहेब जानराव, अशोक कांबळे व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नियुक्तीपत्रात असं म्हटलंय, पक्षाचे कार्य करताना कर्तव्यात कसूर होणार नाही. पक्षाच्या ध्येय धोरणात बाधा येईल असं वर्तन आपणाकडून होणार नाही याची खबरदारी आपण घ्यावी. पक्षाचे अध्यक्ष वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यास सहकार्य करून पीडित घटकांना अन्याय अत्याचाराविरोधात न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न कराल. रिपब्लिकन पक्ष बळकट करण्यासाठी, पक्षामध्ये समन्वय राहण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न कराल असं नियुक्तीपत्रात म्हटलंय. संजय खडसे यांची आरपीआय आठवले गट पुणे शहर सचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सहकारी व मित्रपरिवाराने अभिनंदन केले असून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.